नमस्कार, सागर ॲग्रो मॉलमध्ये माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी नितीन कोळेकर मनापासून या ठिकाणी सरसे स्वागत करतो आहे. मी आलेलो आहे नारायण चिंचोली येथील तरुण शेतकरी नानासाहेबजी वाघमोडे यांच्या शेतामध्ये. त्यांनी आमच्या सागर ॲग्रो मॉलमध्ये मधून या ठिकाणी रोटर घेतला होता, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की रोटरबद्दलची थोडीशी माहिती. नमस्कार.
नमस्कार, मी नानासाहेब मोहन वाघमोडे, नारायण चिंचोली. मी मागील तीन वर्षापूर्वी लँडफोर्स कंपनीचा रोटावेटर खरेदी के केला आहे. मी आज आज तीन वर्षापासून रोटर रोटावेटर वापरतो आहे. हा हा रोटावेटर एकूण छत्तीस ब्लेडमध्ये आहे. मी च साडेपाच फुटामध्ये घेतलेला आहे आणि रोटावेटरचा कोणत्याही प्रकारे आज तागायत कोणत्याही प्रकारचा एक रुपयाचाही मेंटेनन्स निघले निघालेला नाही. याला पात्याव्यतिरिक्त आतापर्यंत झिजलेल्या पात्याव्यतिरिक्त आतापर्यंत को एक नटही मी नवीन टाकलेला नाही. आणि या रोटावेटरची खासियत अशी की हा को टॅक कोणत्याही ट्रॅक्टरला चालताना इझिली चालतो, सिम्पली चालतो आणि असं वा व्हायब्रेट वगैरे कोणत्याही प्रकारे असं होत नाही किंवा ट्रॅक्टरला कोणत्याही जाचत नाही. सिम्पली अगदी स्मूथमध्ये चालतो. बाकीच्या पण रोटर सोबत या याचे डेमो आम्ही स्वतः इथं गावामध्ये करून पाहिलेत आणि गावात माझा सोडून माझ्यापेक्षा आधी पण एक तीन चार वर्षापूर्वी घेतलेले रोटर आहेत, त्यांचे पण जसेच्या तसेच आहेत आणि योग्य अगदी अजून एक रुपयाचाही मी पातळीव्यतिरिक्त न मेंटेनन्स करता अजून पण रोटावेटर गावात चांगले आहेत. आणि हे हा रोटर जे आहे तो अगदी मजबूत आणि पूर्ण क्षमतेने कार्यरत आहे आणि जसं ट्रॅक्टरवाल्याला किंवा एखाद्या शेतकऱ्याला जशी सर्व्हिस पाहिजे त्या त्या पद्धतीनं हा रोटर काम करतो.
तुम्ही आमच्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी काय सांगू इच्छिता सागर सागर ॲग्रो मॉलतर्फे?
नाही, ज्या श नवीन आता ट्रॅक्टर चालक मालक जे आहेत किंवा शेतकरी ज्यांना ज्यांची इच्छा आहे रो रोटर घ्यायचा किंवा आणि तसंच ह्या रोटरसारखाच मी लँडफोर्सचा मल्चर पण घेतला आहे, तर मल्चरची पण खासियत तशीच आहे. तुम्हाला नवीन शेतकऱ्यांना जर दोन्ही पण बघायचं असेल तर नारायण चिंचोलीला माझ्याकडे येऊन दोन्हीचं पण डेमो तुम्ही बघू शकताय. आणि तुम्ही अवश्य एकदा सागर ॲग्रो सेल्स पंढरपूर या ठिकाणी जाऊन अवश्य भेट द्या. आणि तुम्हाला यदा कदाचित कोणत्याही स्वरूपाच्या रानात तुम्हाला डेमो पाहायचा असेल तर कधीही संपर्क साधा आणि कधीही नारायण चिंचोली या ठिकाणी येऊन दो दोन्हीचं पण काम कसं आहे हे तुम्हाला दोघं दो सर्वांना कळेल.
नमस्कार, तर मी या ठिकाणी मनस्वी आपलं या ठिकाणी धन्यवाद देतो. आपण अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी आम्हाला माहिती दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा आपलं मनस्वी धन्यवाद.
धन्यवाद.